माझा विषय जो आहे तो भारताचा मुस्लिम समाजाचा परिचय. आपण आपल्या इतिहासाच्या पुस्तकामध्ये किंवा बे बाकीच्या ठिकठिकाणी जे आपण वाचतो त्याच्यामध्ये मुस्लिम समाजाबद्दल आपल्याला जी माहिती दिलेली आहे ती अशी दिलेली आहे की भारतामध्ये मुस्लिम आक्रमक म्हणून आले, बाहेरून आले, एका हातात तलवार एका हातात कुराण या पद्धतीने आले. त्यांनी इथे मंदिरं फोडली, मूर्त्या फोडल्या, आपल्या स्त्रियांना बाटवलं. प्रत्यक्ष परिस्थिती याच्यामध्ये किती खरी आहे आणि किती खोटी आहे हा जर तपासायचा प्रयत्न केला तर आपल्या विशेषतः भारतीय मुस्लिम समाजाचा परिचय करून घेण्याच्या दृष्टीने ते फार आवश्यक ठरेल असं मला वाटतं. भारतामध्ये मुस्लिम पहिल्यांदा केव्हा आले? आपली जी पश्चिम किनारपट्टी आहे, महाराष्ट्र, कर्नाटक आणि केरळ, अरबी समुद्राला लागून असलेली, त्या किनारपट्टीवरती अरबी व्यापारी येण्याची परंपरा जवळपास तीन चार हजार वर्षापासून जुनी आहे. आणि तिथून अरब व्यापारी इथे केरळमध्ये गरम मसाला, विशेषतः लवंग, मिरी, दालचिनी या प्रकारचे जे गरम मसाले ते इथून घेऊन अरबस्थानामध्ये जाऊन ते विकणं यासाठी अरब व्यापारी इथे येण्याची परंपरा होती. इथे फार पूर्वी ज्यू आलेले, ज्यू लोकांच्या वसाहती आपल्याला केरळमध्ये एर्नाकुलमच्या शेजारी कोचीन म्हणून बंदर आहे, तिथे मट्टांचेरी म्हणून जो भाग आहे की जिथे ज्यू लोकांची कॉलनी अजूनही मेंटेन केलेली आहे, सांभाळलेली आहे हेरिटेज म्हणून. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातल्या रायगड जिल्ह्यामध्ये त्या काळामध्ये अनेक ज्यू लोक येऊन राहिले, ज्याला आपण बेने इस्रायल म्हणून ओळखतो किंवा शनिवारी तेली. अठ्ठेचाळीस साली ज्यावेळी इस्रायल देश निर्माण झाला हळूहळू बहुतेक लोक त्याच्यातून गेले, पण इथे दीर्घकाळ त्यांचं वास्तव्य होतं. केरळमध्येच येशू ख्रिस्ताचे एक शिष्य सेंट थॉमस, ज्यांनी येशू ख्रिस्तांच्या बरोबर काम केलेलं आहे, त्यांनी तिथे भेट दिलेली आहे. त्यांनी तिथे येशू ख्रिस्ताचा आणि ख्रिस्ती धर्माचा प्रचार आणि प्रसार करायचा प्रयत्न केलेला आहे आणि तिथे त्यांची हत्या झालेली. त्यांचे तिथे अवशेष म्हणजे तिथे त्यांची दफ त्यांचं दफन केलं आणि त्यांच्या नावाचं चर्च केरळमध्ये कोडुंगलूर नावाचं गाव आहे, ज्या गावामध्ये त्यांनी प्रवेश केला, समुद्रकिनाऱ्यावरचं बंदर असलेलं हे गाव आहे आणि त्या गावामध्ये त्यांच्या नावाचं चर्च आहे. ख्रिस्ती धर्माचा परिचय तेव्हापासून आहे. आपल्या इतिहासाच्या पुस्तकामध्ये ख्रिस्ती धर्माचा परिचय पाचशे वर्षापूर्वी वास्को डी गामा आला तेव्हापासून आहे, त्याच्या आधी आहे या गोष्टीचा कुठे उल्लेख नाही. आणि याच कोडुंगलूर गावामध्ये भारतातली पहिली मशीद सहाशे एकोणतीस साली बांधली गेलेली. मोहम्मद पैगंबर यांचं निधन सहाशे बत्तीस साली झालेलं, इसवी सन सहाशे बत्तीस. हे त्याच्या तीन वर्षापूर्वी तिथे भारतामधली पहिली मशीद बांधली गेलेली आहे.
चेरामन नावाच्या राजाच्या नावाने ती मशीद बांधली गेलेली. परदेशी अरबी व्यापाऱ्यांच्याकडून राजा चेरामनला कळालं की मक्कामध्ये मोहम्मद पैगंबर नावाचे कोणीतरी गृहस्थ आहे आणि ते काही वेगळा विचार सांगतायत. त्यांना उत्सुकता वाटली आणि ते मक्केमध्ये गेले. मक्केमध्ये त्यांची आणि मोहम्मद पैगंबरांची भेट झाली का नाही त्याबद्दल दुमत आहे. काही लोकांचं म्हणणं झाली, काही लोकांचं म्हणणं झाली नाही. पण परत येताना त्यांच्या रस्त्यामध्येच निधन झालं आणि त्यांच्यावर त्यांचे जे सेवक सहकारी गेले होते त्यांना त्यांनी एक पत्र लिहून दिलं की हा धर्म चांगला आहे आणि आपल्या राज्यामध्ये त्याला आश्रय द्या. आणि त्याप्रमाणे त्यांचे जे सेवक होते ते परत आले आणि त्यांनी ही मशीद बांधली. त्या मशिदीच्या तिथे प्रत्यक्ष जाऊन आणि ते सेंट थॉमसच्या नावाचं चर्च हे दोन्ही एकाच गावामध्ये, आणि ते जाऊन मी स्वतः प्रत्यक्ष पंधरा एक वर्षापूर्वी जाऊन बघून आलो आणि तिथली माहिती पण घेतली. आणि नंतर मी प्रयत्न केला की याचं कुठे काही रेफरन्सेस सापडतात का, तर फार कमी ठिकाणी रेफरन्सेस सापडतात. पण जवाहरलाल नेहरूंचं जे पुस्तक आहे डिस्कवरी ऑफ इंडिया, त्याच्यामध्ये या गोष्टीचा उल्लेख आहे. आपल्या इतिहासाच्या पुस्तकामध्ये हे का नाही मला माहिती नाही. कदाचित असंही असेल की दक्षिण भारताचा इतिहास हा भारताचा इतिहास अजून आपण समज समजत नाही, किंवा या गोष्टी कदाचित आपल्याला जे सांगायचे त्याच्यापेक्षा काही विपरीत सांगते म्हणूनही असेल कदाचित. आता परत याच्यामध्ये गंमत अशी की या केरळ राज्यामध्ये म्हणजे त्यावेळी ते त्रावणकोर राज्य होतं, ही घटना घडली किंवा त्यानंतर देखील स्वातंत्र्य मिळेपर्यंत तिथे कधीही मुस्लिम राजवट नव्हती. या त्रावणकोर राज्यामध्ये कधीही ख्रिश्चनांनी राजवट केलेली नाही. म्हणजे ब्रिटिश, फ्रेंच, पोर्तुगीज यांनी कधीही तिथे प्रत्यक्ष राज्य केले नाही. ब्रिटिशांनी तिथे त्यांना मान्यता दिली होती पण प्रत्यक्ष तिथे राज्य केले नाही. या त्रावणकोर म्हणजे आताचं केरळ स्टेट, या राज्यामध्ये पंचवीस टक्के मुसलमान आहेत, जिथे राजवट नव्हती तिथे. मग धर्मांतर कसं झालं, धर्म कसा बदलला? इथे जे आपल्याला आजूबाजूला मुसलमान आणि ख्रिश्चन दिसतात ते बाहेरून आलेले नाही, ते आक्रमक नाहीत, ते प्रामुख्याने धर्मांतरित झालेले आहे. मग धर्मांतराची कारणं शोधावी लागतात. केरळमध्ये राजवट नसताना इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये धर्मांतर केलं आहे आणि नंतर देशभर देखील काही प्रमाणामध्ये धर्मांतर झाले. म्हणजे जिथे राजवट होती तिथे देखील त्याचं प्रमाण अठरा वीस टक्क्याच्या पुढे गेलेलं दिसत नाही. म्हणजे उत्तर प्रदेश, बिहार, दिल्लीच्या आजूबाजूचा भाग किंवा इथे बिजार बिजापूर, निजामची राजवट असलेला भाग, या सगळ्या ठिकाणी बघितलं तर प्रमाण हे अतिशय जास्त आहे असं काही दिसत नाही. मुसलमान होण्याचं प्रमाण केरळच्या मानाने कमी. तर हे जे सगळे मुद्दे आहेत की धर्मांतराची कारणं मग कुठेतरी शोधावी लागतात आणि मग ती कारणं आपल्याला दिसतात की ती अस्पृश्यतामध्ये आहे, ती जाती व्यवस्थेमध्ये आहे. पराकोटीची अस्पृश्यता किंवा अमानुष वागणूक इथल्या अस्पृश्यांना दिली जात होती आणि ज्या ज्यावेळी अस्पृश्यांना संधी मिळाली त्या त्यावेळी त्यांनी धर्मातून बाहेर पडायचा प्रयत्न केलेला आहे. कधी ख्रिश्चन झाले, कधी मुसलमान झाले. हे जे धर्मांतर करणारे आहेत हे कुराण किंवा बायबल वाचून धर्म बदलत नाही. सर्वसामान्य लोकांनी जो धर्म बदलला तो काही धर्मग्रंथ वाचून किंवा बाकीच्या काही ज्ञान घेऊन बदललेला आहे असं नाही. तर इथे तो धर्माचरण करणारे जे लोक होते त्यांच्याकडे बघून त्यांनी धर्म बदललेला आहे. मग ते ख्रिश्चन मिशनरी असेल की ज्यांनी अतिशय दुर्गम भागामध्ये आरोग्य, शिक्षण आणि भाकरी या तीन सेवा त्यांनी पोहोचवल्या दुर्गम भागामध्ये. आणि त्यांच्याकडे बघून असं लोकांना वाटलं की यांचा जो धर्म आहे तो आपल्या धर्मापेक्षा चांगला आहे. त्याचप्रमाणे जे मुसलमान इथे आले त्यांच्यावर जे सुफी संत आले आणि सुफी संतांनी ठिकठिकाणी आपले जे मठ उभे केले त्या मठामध्ये कुठल्याही जाती जमातीच्या लोकांना प्रवेश होता. ते संत ज्यावेळी नमाज पढायला उभे राहायचे त्यावेळी एका लाईनीमध्ये त्या अस्पृश्य जाती जमातीच्या लोकांना देखील उभे राहायची संधी मिळत होती. सुफी संत जेवायला बसले की एका ताटामध्ये सात आठ लोकांनी जेवण्याची पद्धत आहे मुसलमानामध्ये अजूनही आहे. कदाचित ती आपल्याला किळसवाणी वाटेल, पण ज्या अस्पृश्य जाती जमातीच्या लोकांना कोणाचा स्पर्श मिळालेला नाही, नाकारलेला आहे, त्या अस्पृश्य जाती जमातीच्या लोकांना सुफी संतांच्या ताटामध्ये जेवताना कुठेतरी आपल्याला स्वर्ग प्राप्त झाल्याचाही आनंद झाला असेल. आणि धर्मांतराच्या मध्येच काही महत्त्वाच्या कारणापैकी सगळ्यात मोठं जे कारण आहे ते आहे प्रामुख्याने दलित, शूद्र, ज्या लोकांना मानवी अधिकार नाकारलेले आहेत, विहिरीमध्ये पाणी भरायचे नाही, देवळामध्ये जायचं नाही, चावडीवरून जायचं नाही. पण मला जगामध्ये असा दुसरा एकही धर्म माहिती नाही. परधर्मियांना प्रवेश नाकारणारे आपल्या धर्मस्थळामध्ये असे अनेक धर्म आहेत, पण आपल्याच धर्मातल्या अनुयायांना प्रवेश नाकारणारा जगामध्ये दुसरा एकही धर्म नाही जो हिंदू धर्म आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जे धर्मांतर केलं एकोणीसशे छप्पन साली, त्यांची जी कारणं होती की महाडच्या चवदार तळ्यावरती त्यांनी प्रयत्न केला वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस आणि नंतर एकोणीसशे एकतीस साली नाशिकमध्ये काळाराम मंदिरमध्ये प्रवेश करायचा प्रयत्न केला. दोन्ही ठिकाणी त्यांना जे काही अनुभव आले त्या अनुभवामुळे त्यांनी धर्म बदललेला आहे. धर्मांतराची जी कारणं बाबासाहेब आंबेडकरांच्या काळात होती तीच कारणं त्या काळामध्ये मुसलमान धर्म स्वीकारणारे किंवा ख्रिश्चन धर्म स्वीकारणाऱ्यांची देखील हीच कारणं होती. बाकीची कारणं ही एक आहेत की जाती व्यवस्था व्यवसाय बदलायची परवानगी देत नाही. आणि त्या काळामध्ये एक तीन चारशे वर्षापूर्वी भारतामध्ये कापड उद्योग फार जोरात आला होता. कापड उद्योग करणाऱ्या लोकांची भरभराट होऊ लागली होती. अनेक जाती जमातीच्या लोकांना वाटलं की आपण पण जरा आपल्या या धंद्यामध्ये शिरावं, पण जाती व्यवस्था परवानगी देत नव्हती. म्हणून उत्तर प्रदेश आणि बिहारमधल्या काही ओबीसी जातींनी, ज्याला आपण आता ओबीसी म्हणतो पण त्या काळामध्ये शूद्र जाती, त्यांनी याच्यामध्ये या धंद्यामध्ये शिरण्यासाठी आपली जात, आपला धर्म बदलला आणि इस्लाम धर्म कबूल केला. ज्यांना आपण आज जुलाहा, अन्सारी किंवा मोमीन या विणकर जाती म्हणून ओळखतो, त्यांनी त्या काळामध्ये कापड उद्योगामध्ये शिरण्यासाठी जात बदललेली आहे. या संपूर्ण या बाबीचा जास्त विस्ताराने उल्लेख प्राध्यापक नलिनी पंडित यांच्या जात आणि वर्ग या पुस्तकामध्ये आपल्याला बघायला मिळेल. तर सुफी संत यांनी काही जे काही केलं त्याच्यामुळे काही लोकांनी प्रयत्न केला, काही जाती व्यवसाय बदलायला परवानगी देत नव्हती त्याच्यातून झालेला आहे. काही दिल्लीच्या आजूबाजूचे जे राजे रजवाडे आहेत त्यांना दिल्लीचं आक्रमण नको होतं म्हणून जोधा अकबर सिनेमामध्ये आपण जे किस्से बघतो त्या प्रकारचे किस्से आहेत.
की ज्या लोकांनी आपल्या छोट्या मोठ्या राजांनी दिल्लीच्या राजाबरोबर सोयरिकी जमवल्या आणि धर्म बदलला, असेही काही किस्से घडलेले आहेत. आता शेवटचा मुद्दा की धर्म बदलला म्हणून आपलं काही इथलं नातं तुटतं का? म्हणजे पुन्हा पुन्हा मी हे सांगतो की धर्म बदलला हे धर्मांतरित लोक बाहेरून आलेले नाही, त्यामुळे या भूमीशी असलेलं नातं हे काही आपण नाकारू शकत नाही. यांची भाषा बदललेली नाही, यांची संस्कृती बदललेली नाही, यांच्या खाण्यापिण्याच्या सवयी बदललेल्या नाहीत. भारतातल्या मुसलमानांची भाषा उर्दू आहे असं आपण गृहीत धरतो, हे देखील पुरेसं खरं नाही. भारतामध्ये एकूण चौदा पूर्णांक दोन टक्के मुसलमान आजच्या शेवटच्या सेन्ससप्रमाणे आहे. उर्दू भाषिकांची संख्या पाच पूर्णांक दोन टक्के आहे. याचा अर्थ नऊ टक्के मुसलमान असे आहेत की ज्यांची मातृभाषा उर्दू नाही. केरळमधले मुसलमान, केरळमधले ख्रिश्चन हे मल्याळम भाषा बोलतात, तामिळमध्ये तामिळ भाषा बोलतात. मशिदीमध्ये नमाज अरबी भाषेमध्ये होते, पण नमाज नंतरचं जे प्रवचन असतं, बयान म्हणतात, ते तामिळ किंवा मल्याळम भाषेमध्ये होतं. आणि जर हा भाषेचा मुद्दा आला नसता तर पाकिस्तानचे दोन तुकडे झाले नसते ना. धर्माच्या नावाने पाकिस्तान झालं, पाकिस्तान झालं त्यावेळी आम्ही सगळे मुसलमान होतो. आणि ज्यावेळी वादाचे मुद्दे निघाले, चोवीस वर्षामध्ये दोन तुकडे झाले, त्यावेळी कुठली ओळख होती माणसांची? ते मुसलमान नव्हते, ते पंजाबी विरुद्ध बंगाली होते. विकासाचा सगळा वाटा पंजाब यांनी घेतला आणि ब बंगाल्याच्या वाट्याला पुरेसं दिलं नाही, पूर्व पाकिस्तानच्या वाट्याला, आणि म्हणून दोन तुकडे झाले. तेव्हा हे जे सगळे मुद्दे आहेत, तर बांगलादेश निर्माण झाला तो भारताचाच भाग होता एकेकाळी. त्यांची भाषा उर्दू नाही, त्यांची राष्ट्रभाषा आज बंगाली आहे. किंबहुना पाकिस्तानमध्ये उर्दू भाषिकांची संख्या किती आहे? पंजाबी बोलणारे, सिंधी बोलणारे आहेत. तेव्हा भारतामधल्या मुसलमानांची भाषा देखील भारतीय प्रांतिक भाषा असते तीच आहे. कोकणामधले कोकणी मुसलमान कोकणी बोलतात. कोकणी मुसलमानांनी तर आडनावं देखील बदलेली नाही. धर्माधिकारी, उपाध्ये, ग्रामोपाध्ये, तांबे, चौगुले या प्रकारचे सगळे आडनाव धारण करणारे मुसलमान आपल्याला दिसतात. भारतभर याच्यापेक्षा वेगळं चित्र नाही. तेव्हा भारतातले मुसलमान, भारतातले ख्रिश्चन हे पूर्णपणे भारतीय आहेत. त्यांनी धर्म बदलला तरी या भूमीशी, या भूमीच्या संस्कृतीशी, या भूमीच्या भाषेशी असलेलं नातं सोडलेलं नाही. किंबहुना उर्दू भाषा देखील भारतामध्येच निर्माण झालेली उर्दू भाषेचा बा वापर भारताबाहेर कुठेही होत नाही. उर्दू भाषेचा जन्म भारतात झाला, विकास भारतात झाला. भारत आणि पाकिस्तान या दोन देशामध्ये फक्त उर्दू भाषिक आहे, जगात दुसऱ्या कुठेही नाही. अजून एक मुद्दा, की काही लोक असं सतत म्हणत असतात की हिंदूंच्यासाठी हा एकमेव देश आहे, मुसलमानांच्यासाठी तर चोपन्न किंवा चौसष्ट किंवा बरेच देश आहेत, तेव्हा मुसलमान कुठेही जाऊ शकतात, हिंदूंना जायला जागा नाही. हे पूर्णपणे खोटं आहे. भारतातल्या मुसलमानांच्यासाठी भारत हा एकमेव देश आहे. आपल्याला कल्पना नसेल की मुसलमानांना देखील भारतातल्या कुठल्या मुस्लिम देशात जायचं असेल तर त्याला पासपोर्ट लागतो, त्याला व्हिसा लागतो, त्याला व्यवसाय करायचा असेल तर तिथला अरबस्थानातला एखादा व्यापारी पार्टनर म्हणून घ्यावा लागतो. मुसलमान म्हणून आहे म्हणून कुठल्याही देशामध्ये जाता येत नाही. तेव्हा सिटिझनशिप, नागरिकत्व संविधानाने बहाल केलेलं जे आहे ते धर्मावर आधारित केलेलं नाही. धर्म बदलला तरी नागरिकत्व संपत नाही, राष्ट्रीयत्व संपत नाही. तेव्हा भारतातला मुसलमान हा मुसलमान जितका आहे तितकाच तो भारतीय आहे. त्याच्या भारतीय असण्याबद्दल शंका निर्माण करणं म्हणजे इथे दुहीचं राजकारण निर्माण करणं आणि पुन्हा पुन्हा या फेऱ्यामध्ये टाकणं, या सगळ्या विचाराचा मुकाबला आपण एक सत्याचा आधार घेऊन करू शकतो. हे सत्य जे आहे हे जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोचवावं अशी माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे. धन्यवाद.